गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे भारत देशाच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दीपनगर येथील नवीन मनोरंजन केंद्र परिसरात कापूरचे वृक्ष मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांच्या हस्ते लावण्यात आले प्रसंगी उपमुख्य अभियंता अशोक भगत उपमुख्य अभियंता रवींद्र सोनकुसरे उपमुख्य अभियंता मनोहरराव तायडे उपमुख्य अभियंता संतोष वकारे उपमुख्य अभियंता भानुदास लाडवंजारी उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी मुकेश मिश्राम अधीक्षक अभियंता सुनील पांडरपट्टे रवींद्र डांगे अशोक घाडगे एस ए देशपांडे डॉ प्रशांत जाधव महेश महाजन योगेश इंगळे राजेश ढोके संतोष ढगडे मनीष बेडेकर के एम शिरभय्ये नितीन कांबळे अतुल पवार एम डी पचलोरे संजय हिरवे अविनाश साळवे चेतन आंबटकर बाबा जावडे पत्रकार राजेश निकम उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट पोलिसवाला एकशे बारा दिपनगर